नमस्कार मंडळी, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की पार्थ हा खूपच रागावलेला असतो. रम्याने पार्थसाठी फ्रूट सॅलड आणल्यामुळे तो चिडत असतो. तेव्हा रम्या फोन करून सांगते की आई, पार्थ आणि काव्यामध्ये नक्कीच काहीतरी बिनसलं आहे. तेव्हा वसु आत्या म्हणते की झालं आहे दोघांमध्ये?
काय
तेव्हा रम्या सांगते की नक्कीच काहीतरी दोघांमध्ये बिनसलं आहे, नाहीतर पार्थ कधीच एम्प्लॉईवर चिडत नाही, पण तो सर्वांवर आज चिडचिड करत आहे. रम्या वसु आत्याला म्हणते की आज नक्कीच दोघांमध्ये काहीतरी बिनसलं आहे, याचाच फायदा आपल्याला आता करून घ्यायचा आहे. तर आई, तू काव्याकडे जा आणि काव्याशी बोल. तेव्हा वसु आत्या काव्याला विचारायला जाते की तुझं आणि पार्थचं भांडण झालं आहे का? झालं असेल तर तू मला सांग, मी तुझी नक्की मदत करेल. तेव्हा काव्या केक खात असते. ती वसु आत्याला म्हणते की आमच्या नवरा बायकोचा प्रश्न आहे, तुम्हाला काय करायचं आहे? तेव्हा वसु आत्या म्हणते की अगं, मी तुझी मदतच करेल. वसु आत्या काढून घेण्याचा खूप प्रयत्न करते की दोघांमध्ये काय झालं आहे, पण काव्या मात्र काही सांगायला तयार होत नाही.
तिच्याकडून
त्यानंतर काव्या रागाने वसु आत्याच्या तोंडात केक कोंबते आणि मात्र हे वसु आत्याने पाहिलेलं स्वप्न असतं. ती रम्याला फोनवर म्हणते की अगं, वाढदिवसाच्या दिवशीसारखा जर काव्याने माझ्या तोंडात केक कोंबला तर मी तिला केस धरून घराच्या बाहेर काढील.
हे ऐकून.
रम्याला खूपच हसू येते. तेव्हा वसु आत्या म्हणते की तुला हसायला काय झालं आहे? तेव्हा रम्या म्हणते की तू काव्याचे केस धरून तिला घराबर बाहेर काढत आहे हे मी इमॅजिन केलं, ते मला खूप फनी वाटतं आहे, असं म्हणून रम्या हसू लागते. तर मंडळी, पुढील येणाऱ्या भागात वसु आत्या खरंच काव्याला केस धरून घराबाहेर काढणार का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, lagnanantarhoilachprem या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.